नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाण, आपल्या सर्वांचे स्वागत. परिवर्तन निसर्गोपचार केंद्रामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आरोग्यविषय, आरोग्य म्हणजे काय हा विषय घेणार आहोत आणि डॉक्टर त्रिभुवन सरांचं सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार, नमस्कार.
तर डॉक्टर साहेब, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आरोग्याविषयी काही प्रश्न मी विचारणार आहे आणि त्याच्यामध्ये आपला आजचा खास व्हिडिओ आहे आरोग्य म्हणजे काय. तर थोडंसं आमच्या ऑडियन्सला थोडंसं मार्गदर्शन करा की म्हणतात की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे असं बऱ्याच ठिकाणी आजोबा, आई वडील हे सांगतात.
बरोबर.
तर आरोग्य हीच खरी संपत्ती अशी कशी ठरलेली आहे त्याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
तर सर्वप्रथम आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, की हे जीवन जगत असताना तुम्ही महत्त्व कशाला देता?
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही पैशाला महत्त्व देता, वेळेला महत्त्व देता, की आरोग्याला महत्त्व देता?
हम्म. हम्म. पहिला बघितलं पाहिजे.
हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, की आजकाल हल्ली काय झालंय, की माणूस कुठल्याही प्रकारच्या वेळेचं बंधन न पाळता, आरोग्याची काळजी न घेता 24 तास काम करतो.
हम्म. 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 काम करतो.
आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग ते कमवलेला पैसा पुन्हा हॉस्पिटलमध्ये नेऊन आरोग्यावरच खर्च करतो.
हम्म. आरोग्यावर खर्च करतो.
हां, म्हणजे त्याच्या मेहनतीचा काही उपयोगच होत नाही.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे आपण आजच्या काळामध्ये पैसा का कमवतो याचा पण
तर हां, याचाही लोकांना तारतम्य नाहीये, नॉलेज नाहीये.
नाही.
तर माझ्या माहितीनुसार आणि निसर्गोपचारानुसार आरोग्य म्हणजे काय?
हम्म.
तर एक साधी कन्सेप्ट आहे, की त्या आरोग्यामध्ये
हम्म. हम्म.
तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार नसावा.
हम्म.
म्हणजे आजार नाहीये.
हम्म.
शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक.
हम्म. मानसिक.
आणि एक विशेष म्हणजे सामाजिक.
बरोबर. सामाजिक. एक सामाजिक सुद्धा मुद्दा त्याच्यात आलेला आहे.
सामाजिक सुद्धा खूप महत्वाचा आहे. तुम्ही एकटेच तंदुरुस्त असून काही फायदा नाही. तुमच्या शेजाऱ्या-पाजारी, आजूबाजूचे लोकही निरोगी असणं खूप गरजेचं आहे.
समाजामध्ये म्हणजे ते पण आपल्या गरजेचंच आहे.
ते पण खूप महत्वाचं आहे. तर आपलं एकट्याचंच आरोग्य चांगलं असून चालणार नाही ना.
चालणार नाही. बरोबर आहे.
जर तुम्ही खूप सुदृढ आहात आणि तुमच्या आजूबाजूला सगळी निरोगी लोकच माणसं, तर त्याचा तुम्हाला त्रास होणार.
त्रास होणारच आहे.
त्याच्यासाठी तुमचं आधी स्वतःचं आरोग्य महत्वाचं आहे, तुमची मानसिकता महत्वाची आहे, तुमची बुद्धिमत्ताही महत्वाची आहे आणि तुम्ही ज्या समाजात राहता, ज्या सोशलमध्ये राहता, त्या सोशलचं आरोग्यही खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. हम्म.
तर याला आयुर्वेद आहे म्हणजे परिपूर्ण आरोग्य म्हणता येईल.
आणि आणि आपण एक जर विचार केला, मन, बुद्धी आणि शरीर यांच्या संयुक्त मिश्रणातून आरोग्य कसं निर्माण होतं, हा माझा एक प्रश्न आहे.
महत्वाची गोष्ट हीच आहे, की आपल्या मनातून विचार निर्माण होतात.
हम्म. हा, मनातून विचार निर्माण होतात.
मनातून विचार निर्माण होतात आणि बुद्धी त्या विचाराला चालना देत असते.
हम्म. चालना देते. बरोबर आहे.
म्हणजे आरोग्य म्हणजे फक्त तुमचं शरीर खूप मजबूत आहे, बुद्धीला कळतच नाही याचा हे उपयोग कसा करायचा, तर त्याला आरोग्य म्हणता येणार नाही.
मग हम्म. येणार नाही, येणार नाही.
त्याला आरोग्य हा म्हणताच येणार नाही.
म्हणजे शरीरानं खूप धाडधकट आहे.
शरीराने खूप जाडजूड आहे आणि त्याला जर त्याच्याकडे जर बुद्धीच नसेल, मनच नसेल, तर त्याचा उपयोग नाही.
हो, बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी हे शरीर, मन, बुद्धी, विचार याच्यावरती डिपेंड आहे.
अगदी बरोबर. हं.
हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
आणि मला तर वाटतं, की प्रत्येक माणसानं जर शरीर निरोगी, सुंदर आणि तंदुरुस्त जर ठेवायचं जर असेल, तर आधी आपलं मन,
हं, हं. हं. हं, हं. हं.
मनाची शुद्धता करणं खूप गरजेचं आहे.
मनाची शुद्धता.
मन शुद्ध करावं लागेल.
हं.
कारण हल्ली आजच्या जनरेशनमध्ये मनानं खूप लोकं आजारी पडलेले आहेत.
हं, हं. म्हणजे आपण आज बघतो की हॅपी थॉट्सच नाही लोकांमध्ये.
लोकांकडे हॅपी थॉट्सचा अभाव आहे.
म्हणजे हॅपी थॉट्सच मतलब म्हणजे आपण जे बघतो की आनंद.
हॅपी थॉट्सचा हा जनरेशन जन्मच असा आहे, की आनंदच आनंद आहे.
हं, हं. आनंदच आनंद आहे. मग ते कशात बी असो.
शुद्ध विचार, आनंदी विचार, हॅपी थॉट्स म्हणजेच आनंदी विचार आहे.
म्हणजे
ती कन्सेप्ट असणं खूप गरजेचं आहे प्रत्येकाला.
त्याच्या आपलं शरीर आणि जे हॅपीनेस असतो त्यांचं काही
कारण त्याचं जे कम्युनिकेशन होईल, मनाचं शुद्ध विचारांचं ज्यावेळेस कम्युनिकेशन होईल, त्यावेळेस तुमचे विचारही शुद्ध होतील.
हं. हं. हं,
विचार शुद्ध झाले, की शरीरही शुद्ध होत जाईल.
हं. बरोबर आहे. आणि मी एक विचार केला की शरीर हा चांगला ठेवण्यासाठी आपला मन हा पॉझिटिव्ह पण असला पाहिजे. म्हणजे विचार, आपले विचार जे असतात ते सकारात्मक विचार पण असले पाहिजे.
मन मी मी तेच सांगतोय, की आपलं शरीर सुंदर ठेवण्यासाठी
शरीर सुंदर ठेवण्यासाठी.
तुमचं विचार सुंदर असणं गरजेचं आहे.
हं, हं.
कारण विचारामध्येच विचार जसे विचार असतील तसे आचरण होत असतं.
आचरण होत असतात. बरोबर.
कारण जसं अन्न तसं म्हणणं होत असतं.
हं, हं.
जसं हां, जसे विचार असतात तसं शरीर होत असतं.
जसा खाना वैसा बने मन. बरोबर आहे. बरोबर. अगदी बरोबर आहे.
तसं आचरणही खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
तर आपण खऱ्या अर्थानं निसर्गानं आपल्याला या शरीराची आपण किंमत लावू शकत नाही.
नाही लावू शकत. बरोबर.
कारण ज्यावेळेस तुम्ही हार्ट अटॅकनं ज्यावेळेस ॲडमिट होतो हॉस्पिटलमध्ये, त्यावेळेस तुम्हाला कळतं, जे हृदय तुम्ही कधीच त्याची त्याची कधी काळजी घेतली नाही आणि त्याच्याकडे कधी बघितलंही नाही.
हं, हं. की हृदय त्याची किंमत किती आहे. बरोबर आहे.
त्याचं ज्यावेळेस तुम्हाला हार्ट अटॅक येतो, त्यावेळेस तुम्ही ॲडमिट होता.
त्यावेळेसच कळतं खरं.
तर त्यावेळेस कळतं, डॉक्टर साहेब म्हणतात, की तुम्हाला 70,000चं इंजेक्शन द्यावं लागतंय, 60,000चं.
बरोबर.
त्यावेळेस तुम्हाला कळतं, अरे बापरे! इतक्या दिवस जे हृदय माझ्यासाठी फुकट काम करत होतं, आज त्याची किंमत कळते तुम्हाला.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे आपण प्रत्येक लोकांनी आरोग्याची आपण स्वतः घरी काळजी घेतलीच पाहिजे.
घेतली पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचंच आहे.
खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
कारण तुमचं जर आरोग्य जर चांगलं असेल, तर तुमच्या जीवनाला किंमत आहे, नाही तर काही अर्थ नाही.
म्हणजे असं म्हणतात की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. तर आजच्या काळामध्ये, हल्ली काळामध्ये लोकं जे असतात ते धावपळीचं जीवन आहे. ते स्वतःकडे लक्ष देत नाही.
हं.
सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत.
बरोबर.
त्यांना वेळेवर जेवण करत नाही.
हं.
आपण काय खायला लागलो? आपण आजकाल ऑइलचं जास्त तेलकट खाणं झालंय. उघडेवारीचं जेवण करतो आपण. पावसाळ्याचा दिवस आहे, त्याच्यात माशा बसतात.
हं.
त्याच्यावर आपलं काय म्हणणं आहे सर?
माझं म्हणणं हेच आहे, की कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही समजा एक उदाहरण देतो मी तुम्हाला. तुम्ही समजा एक मोबाईल घेता.
हं.
मोबाईल समजा किती किमतीचा आहे? तुमचा मोबाईल किती?
10-15 हजाराचा मोबाईल असतो
तुमचा तुमचा 15,000चा मोबाईल आहे.
हो, बरोबर, बरोबर आहे.
आहे की नाही? आता साहजिकच आहे, तुम्ही मोबाईल घेतल्यानंतर त्याला सर्वात प्रथम काय करताय?
ते ते काळजी घेत असतो.
गोरिल्ला ग्लास वगैरे टाकून घेता. गोरिल्ला ग्लास लावून घेतात, क्रॅशेस पडू नये म्हणून.
बरोबर आहे.
कव्हर लावून घेतात, खराब होऊ नये म्हणून.
फुटू नये म्हणून.
कारण तो कितीचा आहे, तुमच्यासाठी किंमत आहे त्याची.
<chuckles> पण बरोबर आहे.
तर 15,000 खूप झाले की नाही? जसं तुम्ही त्याची काळजी घेताय.
हां, हां.
त्याला असं करता का तुम्ही नवीन शोरूमचा मोबाईल आणला, जसा त्याला कोटिंग करत नाही, कव्हर घालत नाही, काहीच नाही.
नाही, नाही, नाही.
असं आबडधोबड यूज नाही करत ना तुम्ही त्याला.
त्याला कव्हर बसवणं.
तुम्ही त्याची जशी काळजी घेतात, तशी शरीराची घेतली पाहिजे.
हं. बरोबर आहे.
तुम्ही तुमच्या शरीराला विचारतच नाही, बाबा आज तुला कशाची गरज आहे? तर असं कधी विचारलंय का तुम्ही?
बरोबर. नाही विचारला आज.
काहीच नाही.
नाही.
तुम्ही फक्त तुमच्या जिभेचे लाड पुरवताय.
जिभेची लाड पुरवत आहे.
आहे की नाही?
<chuckles> बरोबर आहे.
एखादं रस्त्याने चालताना तुम्हाला असं एक मस्त छानपैकी खिचडी भजीचा वास आला, की चला वाटतंय चला एक ताव मारून एक-एक प्लेट मारून जावे.
एखादा गुलाबजामुन दिसला. बरोबर आहे.
गुलाबजामुन दिसला की वाटतंय खाऊन घ्यावं.
का एखादी पाणीपुरी असते रस्त्याला.
तर तसंच आहे, की आपल्या शरीराला कशाची गरज आहे आणि तुम्ही जर तुमचं मन जर तुमचं शांत असेल ना, की तुम्हाला तुमचं शरीर सांगतं, की आज काय कशाची आवश्यकता आहे, काय खाल्लं पाहिजे.
ते आपण अगोदर हं.
तेवढं तुमच्या मनाचा आणि शरीराचा संबंध असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
हां, कारण हे बघा, लहान लेकरं तुम्ही जर पाहिले असेल, ते माती खातात.
माती खातात.
ते ती प्रकृतीकडून निर्माण होणारी गरज आहे. ती प्रकृती हे त्यांच्याकडून पूर्ण करून घेत असते.
गरज आहे. बरोबर आहे.
निसर्ग हा त्या गोष्टी आपल्याकडून पूर्ण करून घेत असतो.
बरोबर आहे.
पण ते लहानपणी शक्य आहे. कारण लहानपणी तुमचं माइंड शार्प असतं.
शक्य आहे. शार्प असतात. माइंड पण शार्प असणं गरजेचं आहे.
हो, खूप महत्वाचं आहे.
मग तर आता सर मी माझा एक प्रश्न आहे, की आपण लहानपणी जे माइंड आहे शार्प असतो असं म्हणतात.
कारण हं.
पण आपण जे 25-30 वर्ष, 40 वर्षामध्ये माइंड शार्प ठेवू शकत नाही का?
ठेवू शकतो ना. त्याच्यासाठी तर साधी सिंपल आहे. प्रत्येक माणसानं जर ध्यान केलं, ध्यान साधना केली, तर प्रत्येकाचं माइंड शांत राहू शकतं.
हं. हं. राहू शकतो. बरोबर आहे.
आणि माइंड शांत राहणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
कारण माइंड शांत राहिलं तर आरोग्याचा जो आनंद आहे, अजून त्या पुढं अजून डेव्हलप होत असतो.
हं. तो तो वेगळाच आहे आनंद.
तो वेगळाच आनंद आहे.
बरोबर आहे.
कारण मी तुम्हाला आधीच सांगितलंय, की माणसानं निरोगी असणं किती गरजेचं आहे.
किती गरजेचं आहे.
कारण तुम्ही जर निरोगी असाल तरच तुमच्या सगळ्या ऐश्वर्याचा, सगळ्या धनसंपत्तीचा तुम्ही आनंद घेऊ शकता.
घेऊ शकता. नाहीतर
तुम्ही जर आजारी पडलेला असाल, 24 तास बेडवरती असाल, तर तुमच्याकडे करोडोची प्रॉपर्टी असली तरी ती तुमच्यासाठी मातीमोल आहे.
हां. म्हणजे 0 आहे. तिथं 0 लागणार आहे.
काहीच किंमत काहीच किंमत नाही.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
त्याच्यासाठी काय करायचं की निसर्गानं जसं जन्माला घातलंय आपल्याला, या प्रकृतीमध्ये जसा आपला जन्म झाला आहे, तर या प्रकृतीनं या शरीरामध्ये सगळ्या सिस्टम ऑलरेडी दिलेल्या आहेत.
हं, हं. बरोबर आहे. हां. दिलेले आहेत. बरोबर आहे.
सगळ्या सिस्टम दिलेल्या आहेत. तुम्हाला काहीच करायचं नाही. तुम्हाला फक्त निसर्ग नियमाचं पालन करायचं.
निसर्ग नियमाचं पालन करायचं.
खूप महत्त्वाची गोष्ट आहे. निसर्ग नियमाचं पालन करा. भूक लागली तेव्हा जेवायचंय, झोप लागली तेव्हा झोपायचंय. सगळ्या ज्या प्राकृतिक गोष्टी आहेत याला अव्हॉइड करा.
की निसर्ग नियम म्हणजे काय? निसर्ग आता आपण सांगितलं की निसर्ग नियमाचं पालन करायचं. बरेचसे लोकांना माहीत असेल किंवा नाही.
तर मला माहीत आहे निसर्ग नियम हा जर आपण पालन केलं तर आपल्याला कितपत फायदा होऊ शकतो, तो काय आहे?
निसर्ग नियम मी तुम्हाला हेच सांगतोय की निसर्ग नियम म्हणजेच काय? की निसर्ग नियम म्हणजेच हेच की भूक लागली तेव्हा जेवायचं, ॲसिडिटी होणार नाही, अपचन होणार नाही, पोटांचे विकार होणार नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे. बरोबर आहे. अपचन होणार होणार नाही.
हा प्लस पॉईंट आहे.
बरोबर आहे.
झोप लागली तेव्हा झोपायचं, माइंड शांत राहील, ब्रेनवरती स्ट्रोक येणार नाही, शांत झोपही लागेल, बीपी नॉर्मल राहील, सगळं शरीर राहील, रिलॅक्स राहील, एनर्जी कायम टिकून राहील.
झोपायचं. हं, हं. हं, हं. म्हणजे कुठलाही पैसा खर्च करायची हॉस्पिटलला गरज नाही.
काही गरजच नाही.
म्हणजे आपल्याला ऑलरेडी निसर्गानं दिलेलाच येतो.
तेच ते फक्त आपल्याला त्या पावलांवरतीच चालायचं.
चालायचं नियमानुसार.
फक्त काय करतोय आपण, थोडंसं आपलं धावपळीचं जीवन जे आहे ना, यालाच आपण सगळं सर्वस्व समजून बसलो.
हं, हं. की अक्षय कुमार म्हणतात की रोज तुम्ही एक जर तास स्वतःसाठी दिलात, स्वतःसाठी त्यांचं म्हणणं आहे.
हं, बरोबर. हं. नाही, आता कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकानं स्वतःसाठी जगलंच पाहिजे.
जगलंच पाहिजे.
ते तरी म्हणतात वेळ द्या, पण मी म्हणतो जगलं पाहिजे.
जगलं पाहिजे. स्वतःसाठी अगोदर जगा.
आधी जगणं महत्वाचं आहे.
म्हणजे मला आठवलं सर की या जगण्यावर, या मरण्यावर शतदा प्रेम करावे.
शतदा प्रेम करावे. छान म्हटलंय. तर तसंच की अक्षय कुमार जरी म्हणतात की तुम्ही स्वतःसाठी 1 तास द्या.
तास वेळ द्या, काही करा त्याच्यामध्ये.
मी तुम्हाला त्यांच्या पुढे जाऊन सांगतोय की स्वतःसाठी जगा.
हं. जगा, हे महत्वाचं आहे.
कारण माणूस स्वतःसाठी जगतच नाही.
जगत नाही.
स्वतःसाठी काहीच नाही आहे माणसाला.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
सगळं दुसऱ्यांसाठी आहे.
बरोबर आहे.
दुसऱ्यांसाठी आहे, दुसऱ्यांसाठी नटणं आहे, दुसऱ्यांसाठीच धावपळ आहे, स्वतःसाठी नाही.
धावपळ आहे.
आणि ज्यावेळेस माणूस स्वतःसाठी जगेल ना, त्यावेळेस तुमच्या आरोग्याच्या अडचणी सुटतील, आर्थिक अडचणी सुटतील, सामाजिक अडचणी सुटतील, सगळ्या समस्यांवरती उत्तरं मिळतील ज्यावेळेस माणूस स्वतःसाठी जगायला लागेल.
स्वतःसाठी नाही. हां. हं, हं. हं. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे सर.
स्वतःसाठी जगलं पाहिजे.
बरोबर आहे.
कारण धावपळ करून हे करून आरोग्य हे सगळं सिस्टममध्ये बिघाड आणतात.
बिघाड आणणार, बिघाड होतो. ॲसिडिटी वाढणं, थायरॉइड्स आहे, परत बीपी आहे, परत शुगर आहे.
निसर्ग. हं. सगळं. हां.
हे सगळ्या जे प्रक्रिया आहे जास्त वाढत आहे दिवसेंदिवस.
त्याचं कारणच ते आहे की तुमच्या जे लाईफस्टाईल आहे, जगण्याच्या खाण्यापिण्याच्या पद्धती बदललेल्या आहेत.
हं. हं.
याच्यामुळं मी निसर्गाचं एकच आहे की जो निसर्ग नियमाचं पालन करतो त्याच्यासोबत निसर्ग राहतो, त्याच्यासोबतच निसर्ग असतो.
हं. हं. त्याच्यासोबत निसर्ग राहतो.
जो निसर्ग नियमाचं पालन करणार नाही, प्रकृतीही त्याला साथ देत नाही.
नाही. मदत बी करणार नाही प्रकृती. बरोबर आहे, अगदी बरोबर.
तर बघा, जुने लोक सहज बोलता बोलता म्हणायचे की बाबा माझी प्रकृती ठीक नाहीये.
हं. प्रकृती ठीक नाहीये. बरोबर आहे. हो, <chuckles> बरोबर आहे.
ते स्वतःला प्रकृती म्हणायचे. आता तसं नाही म्हणत नाही.
नाही. मी ठीक नाही म्हणतो.
<chuckles> कारण त्याला प्रकृती हे शब्दच माहीत नाहीये की आपण एक प्रकृतीचा, या निसर्गाचा हिस्सा आहोत, याला विसरलेत लोक.
माझी तब्येत बरोबर नाहीये. नाही, बरोबर आहे. विसरला लोक. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आपण या निसर्गापासून थोडंसं वेगळं वेगळं होत चाललो.
बरोबर आहे.
आणि कसं असतं, मी तर म्हणतो की माणूस आणि निसर्ग याचं मातृत्वाचं नातं आहे.
हं. नातं आहे. बरोबर आहे. अगदी बरोबर.
जसं लहानपणी आई लेकराला दूध पाजते, ते दुधाचा संपर्क तुटल्याच्या नंतर ज्याचा सांभाळ ही प्रकृती करते.
हां, हां. सांभाळ. म्हणजे निसर्ग करतोय, प्रकृती निसर्ग करतो. बरोबर आहे.
ही जन्मदात्री आई आणि नंतरची जी माता आहे, प्रकृती माता, ही माणसाला सांभाळत असते.
प्रकृती माता. म्हणजे त्यांचं प्रकृतीचा आपण सन्मान केला पाहिजे.
सन्मान म्हणजे ती एक आईच आहे.
बरोबर आहे.
मातृत्वच आहे ते.
बरोबर आहे.
ती आई आहे. तिचा सन्मान करणं म्हणजे गरजेचं म्हणण्यापेक्षा तिचा सन्मान करणं हे तिची अपेक्षा नाहीये. आणि सन्मान करून कर्तव्य म्हणण्यापेक्षा आपलं ते धर्मच आहे.
नाही, आपलं कर्तव्य आहे. धर्मच आहे. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे सर. <chuckles> चांगलं.
आपलं प्रकृतीचं पालन करणं हा आपला धर्म झाला पाहिजे.
बरोबर आहे. धर्मच आहे. बरोबर आहे.
तर अशी पद्धत आहे. नैसर्गिक जीवन जगलं पाहिजे, की जेणेकरून तुमचं आरोग्य ठीक राहील.
बरोबर आहे. आणि बुद्धी पण चांगली राहील आणि शरीर पण चांगलं राहील.
हां, ह्या सगळ्या तिन्हीची गरज आहे आपल्याला.
गरज आहे. बरोबर आहे. म्हणजे तिन्हीचं कॉम्बिनेशन झालं पाहिजे.
तिन्हीचं कॉम्बिनेशन झालं.
तरच आपलं शरीर हा एकदम उत्कृष्ट आणि सुंदर दिसणार राहणार आहे.
हां, नक्कीच, नक्कीच.
बरोबर आहे. सुंदर राहण्यासाठी आपल्याला आपली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
तेच आता साहजिकच आहे, आता कोणाला काही आपल्याला नावं ठेवायची नाहीयेत.
हं, हं.
पण आता सुंदरता लोकांना काय माहिती आहे का? लोकांना असं वाटतंय की शरीरावरती पावडर लावून, क्रीम लावून सुंदर होता येतं, अजिबात नाही होता येत.
क्रीम. हं, हं. नाही. बरोबर आहे.
सुंदरतेचं नाही, ते एक तुमच्यावरती लादलेली एक मार्केटिंग आहे.
मार्केटिंग आहे. बरोबर आहे. <chuckles> म्हणजे कोटिंग आहे जसं आपण.
तुमच्यावरती ती मार्केटिंग लादली तुमच्यावरती.
बरोबर आहे. <chuckles>
कारण त्याला आपण बळी पडतोय.
बळी पडतोय. बरोबर आहे.
तुम्हाला सुंदरता नेमकं कशात आहे? तुमचं जर मन सुंदर असेल की तुमच्यामध्ये अक्षरशः इतके तुम्ही सुंदर होत चालता.
हं, हं. बरोबर आहे.
तुम्ही जर मेडिटेशन केलं, ध्यान साधना केली, तुम्ही या अतिरिक्त विचारांपासून थोडंसं दुरावला, तर तुमच्यामध्ये एक नैसर्गिक सुंदरता निर्माण होत असते.
हं, हं. हं, हं. म्हणजे म्हणतात ना, विचार बदलो, परिस्थिती स्वयं बदल जाएगी.
बरोबर.
म्हणजे परिस्थिती ऑटोमॅटिकली जे प्रकृती आहे त्याच्यात काही बदल झाला नाही, आपल्यामध्येच बदल होत आहे.
नक्कीच.
प्रकृती तर त्याचा स्वभावच आहे बदल होणं.
प्रकृती जशाच तशी आहे.
जसे आहे, काहीच नाही, ते त्याचं काम करते.
ती तिचं काम करते, फक्त आपण त्याच्या कामामध्ये अडथळे निर्माण करतो आणि स्वतःसाठी एक संकट ओढवून घेतो.
अडथळा निर्माण करतो.
बाकी दुसरं काही करत नाही आपण.
बरोबर आहे. बरोबर. तर आजचा व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही शेअर पण करा. आणि आम्ही पण असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, केलं नसेल तर. आणि भेटूया आम्ही दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद.